छत्रपती संभाजीनगरच्या जालना रोडवर काळे बंधू मसाले प्रायव्हेट लिमिटेडचे भव्य उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडले. काळे बंधू फॅमिली गार्डन रेस्टॉरंट शेजारी झालेल्या या सोहळ्यात विशेष पूजा करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतात काळे बंधू मसाल्यांचे नाव प्रसिद्ध व्हावे, अशा शुभेच्छांचा वर्षाव या प्रसंगी करण्यात आला.
माझं नाव लक्ष्मीकांत थेट आहे, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे. अ, मागच्या बारा ते चौदा वर्षापासून मी जवळपास काळे बंधूंच्या संपर्कामध्ये आहे. मला एक सांगायला खूप चांगली गोष्ट वाटते की मी एकदा संभाजीनगरवरून येणार होतो असं माझ्या मित्राला कळालं, तो पुण्याला असतो, आणि त्याने मला फोन करून सांगितलं की येताना शेवग्याची भाजी काळे बंधूंकडून घेऊन ये, कारण माझ्या घरी सगळ्यांना खूप आवडते. तर मी ती भाजी घेऊन गेलो होतो, अ, एक हंडी शेवग्याची घेऊन गेलो होतो आणि त्याच्या घरच्यांना, म्हणजे तुम्ही विचार करा की तिथपर्यंत ये-, येणाऱ्या माणसाला जर कोणी सांगत असेल की तुम्ही येताना घेऊन या, तर ह्या, अ, काळे बंधूंच्या मसाल्याची आणि त्यांच्या ह्या पूर्ण रेस्टॉरंटचं नाव कुठपर्यंत गेलेलं आहे याची आपण कल्पना करू शकता. अ, आज त्यांनी मसाल्यांचा उद्योगाची आज, अ, पायाभरणी केलेली आहे आणि आपण बघू येणाऱ्या काही काळामध्ये महाराष्ट्रामधलं सगळ्यात मोठा ब्रँड असणार याची सगळ्यांना आपल्याला खात्री आहे, कारण आपण सर्वांनी त्यांचे टेस्ट बघितलेली आहे. आणि मी येणाऱ्या काळामध्ये यांचा उद्योग हा महाराष्ट्राच्या पुढे देखील जावो हीच अपेक्षा करतो आणि त्यांना माझ्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा देतो. नमस्कार, धन्यवाद.
बंधू मसाले प्रॉडक्ट जे आहेत यांचा शुभारंभ करण्यासाठी आज त्यांचा उद्घाटन समारंभ झालेला आहे. या ठिकाणी मी एवढी शुभेच्छा देईल की आमचे मित्र जे आहेत काळेसाहेब यांचा हा जो व्यवसाय आहे या व्यवसायाची त्यांची भरभराट व्हावी, लोकांच्या चवीला किंवा लोकांच्या पसंतीला त्यांची उत्पादनं खरी उतरावीत. तसं त्यांचं प्रॉडक्ट चांगलंच आहे. त्यांचं त्यांचं जे स्लोगन आहे जिभेसोबत पोटाची काळजी, आणि खरोखरच पोटाच्या तुम्हाला माहिती आहे बाहेर जेव्हा आपण एखाद्या ठिकाणी जेवण करतो आपल्याला भीत भीतच जेवावं लागतं की आता उद्याचं काय होईल आपलं. परंतु मी निर्धास्तपणे सांगतो की काळे बंधू मसाले किंवा त्यांचं त्यांचं जे रेस्टॉरंट आहे या ठिकाणी त्यांची जी उत्पादनं आहे ते खरोखर आपल्या आरोग्याची काळजी घेणारी उत्पादनं आहे. या ठिकाणी मी एवढंच त्या ठिकाणी शुभेच्छा देतो की काळे बंधू यांचं जे आहे मसाले लोकांच्या पसंतीला उतरोत आणि त्यांची उत्तरोत्तर भरभराट हो, या ठिकाणी एवढी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नाव सांगा सर, नाव सांगा.
मी सखाराम पानझडे, मी महानगरपालिकेचा निवृत्त शहर अभियंता आहे.
नवीन मसाले कंपनीचं उद्घाटन झालं, का काय सांगाल याबद्दल?
मी गेल्या दोन हजार आठपासून रे काळे बंधू रेस्टॉरंट जिभेसोबत पोटाची काळजी या व्यवसायात आहे. मी त्या अगोदर आठ आठ ते दहा वर्ष नवनीत पब्लिकेशन आणि विप्रो लायटिंग अशा कंपनीत काम केलं आहे की त्यांनी म्हणजे अजिम प्रेमजी असो का गाला सेठ असो, त्यांनी सांगितलं होतं आपण ज्या क्षेत्रात काम करतो त्या क्षेत्रात पहिल्या तीनमध्ये असलं पाहिजे. आणि दोन हजार आठमध्ये आमचे मित्र विकास पाटील त्यांनी मला म्हणलं होतं तुम्ही व्यवसाय करू शकता कारण तुमचं डोकं व्यावसायिक आहे. तर त्यांना म्हणलं मला व्यवसाय करायचा तुम्ही म्हणते म्हणून. तर त्यांनी एकदा सहज आम्ही त्यांच्या शेतात पार्टी करायची म्हणून घरी माझ्या बहिणीने आणि आईने बनवलेला भाजी घेऊन गेलो होतो. हरकाडे काका आणि अनिल बोरसे आमच्यासोबत होते. तर ती भाजी खाल्ल्यानंतर ते म्हणाले या शहरात जर अशी भाजी दिली तर लाईन लागन, रांगा लागन. ते मनात आलं आणि हॉटेल व्यवसाय सुरू करायचं ठरवलं. विकास पाटील यांनी जागेची आणि पैशाची व्यवस्था करून दिली. त्यावेळेस मा उद्घाटनच्या दिवशी माझ्याकडे फक्त अडोतीसशे रुपये होते. त्यातून हा व्यवसाय सुरू केला. चिकलठाण्याला दुसऱ्या वर्षी पहिलं टी व्ही सेंटरला सुरू केला, नंतर दोन हजार दहाला चिकलठाणा येथे ब्रँच सुरू केली. सुरुवातीला कस्टमरचं फार आकर्षण नव्हतं कारण जागा नवीन होती, शहरापासून दूर होती. पण हळूहळू टेस्टमुळं बाहेरून लोक येऊ लागले, हॉटेल चांगलं चालू लागलं. पण नंतर मुंबई पुण्याचं ग्राहक इथं जेवायला आल्यानंतर पुण्यावाल्याचं म्हणणं होतं तुम्ही काळेबंधूची ब्रँच पुण्यात चालू करा, पण ते इतकं शक्य नव्हतं. इंदोरचे बरेच लोक आपल्याकडे इथं जेवायला आले, त्यांचं म्हणणं होतं का तुमचा मसाला आम्हाला द्या. त्यावेळेस आम्ही पॉकेटमध्ये सॅम्पल म्हणून शंभर दोनशे ग्रॅम द्यायचो. मग असं करता करता या मसाल्यात मी मागच्या वर्षीपासून जास्त लक्ष दिलं. काउंटरवर घरगुती मसाला विकला, चांगला रिस्पॉन्स आला. पुण्याचे लोक जास्तीत जास्त मसाला आपला घेऊन जातात. मग या दसऱ्यापासून असं ठरवलं की आपण आपलं स्वतःचं प्रोडक्शन चालू करू. या आपण जेवण केल्यानंतर जो जेवणाचा म्हणजे मसाल्याचा सुगंध आहे तो काही काळ टिकून राहतो, त्यावरच आपली गुणवत्ता सर्वांना कळते आणि ती प्रचिती येते. विशेष म्हणजे आपल्याकडे डॉक्टर, वकील, इंजिनियर, अनेक राजकारणी जेवायला येतात तर दुसऱ्या दिवशी पोट खराब होत नाही हे आपल्याला कॉम्प्लिमेंट देतात.
लेडीज ह्या गृहिणी तर आहेत पण सोबत सोबत काम सुद्धा करतात आणि कामाच्या व्यापामध्ये नेहमी नेहमीच बाहेर जेवायला जाणं शक्य नसतं, पण तितकंच टेस्टी आणि रुचकर आणि चविष्ट जेवण जर आपल्याला घरी हवं असेल तर त्यासाठी मसाले टाकणं महत्त्वाचं असतं आणि ते मसाले कसे आहेत यावरच आपलं जेवण किती छान बनलं हे असतं. तर मग गृहिणींनी जर हे मसाले वापरले तर त्यांची भाजी ही नक्की चविष्ट होणार आणि त्यांना सगळ्यांना घरातल्यांना पण सुद्धा ते खायला खूप आवडणार.
काय सांगाल आज अ, उद्घाटनासंदर्भात?
मला आज जे आमचं काळेबंधू मसाल्याचं उद्घाटन होत आहे, खरंच मला माझ्या मिस्टरांवर अभिमान आहे आणि हे काळे बंधू मसाले आमचं खूप प्रगती होणार आहे याच्यामध्ये, याची मला खात्री आहे.
आणि कधीपासून तुम्ही अ, चालू केलं, म्हणजे कोणत्या पद्धतीनं असं वाटलं की बुवा आता आपल्या सोला अ, शेवगा स्पेशल मसाला आपण बनवलाय, कशी टेस्ट आहे सांगा.
खरं तर आमचं जेव्हापासून हॉटेल सुरू झालं तेव्हापासून आमच्या भाजीची टेस्ट आहेच आणि याचं म्हणजे अ, योगदान आमच्या सासूबाईचं आहे. त्यांनी घरगुती मसाला तयार करून दिला आणि तो सगळ्यांना आवडला आणि पुढे आम्ही हे डेव्हलप केलं.
म्हणजे अगोदर हॉटेल चालवत असताना घरीच बनवायचे?
हो, घरीच बनवत होतो आम्ही पहिले.